Kon Hotis Tu Kay Zalis Tu भागाची सुरुवात होते कावेरीपासून. तर आता इथे कावेरी चिकूला खूप मिस करत असते आणि त्याचे कपडे घडी करून ठेवत असते. आणि आता इथे यश लॅपटॉपवर बघून आपलं काम करत असतो. लिगली काही मदत मिळाली ना असं म्हणत होता इथे यश, मगच आपल्याला काहीतरी करायला येईल असं म्हणतो यश. कावेरी मात्र काय बोलतच नसते आणि चिकूच्या कपड्यांकडे बघून रडत असते. बघा प्रेक्षक हो, ती खूप रडत असते आता चिकूची खेळणी बघून, त्याचे कपडे बघून. तर आता इथे यश येतो कावेरीकडे बघा प्रेक्षक हो, आणि बसतो तो तिच्यासमोर. कावेरी असं म्हणतो इथे यश, चिकूचा विचार करताय ना असं म्हणतो इथे यश. चिकू माझ्याजवळ नाही आहे असं म्हणतात इथे कावेरी. फक्त त्याचे कपडे, त्याची खेळणी, खूप आठवण येते तिची, खूप मिस करते मी चिकूला असं म्हणते आता इथे कावेरी. तो ह्या घरात असून माझ्याजवळ नाही आहे, ह्याचा त्रास होतोय मला असं म्हणते कावेरी. कावेरी शांत व्हा तुम्ही, चिकू तुमच्याकडे नक्की येईल असं म्हणतो होता यश, खात्री आहे मला. अठ्ठेचाळीस तासांचं चॅलेंज तर देऊन टाकलंय मी असं म्हणते कावेरी. पण मला कसं जमणार आहे खरंच माहीत नाही असं म्हणते आता इथे कावेरी. खरं तर टेन्शन येतंय मला असं म्हणते कावेरी. प्लीज शांत व्हा तुम्ही असं म्हणतो आता इथे यश. शांत व्हा असं म्हणतो यश. आता डोळे बंद करा असं म्हणतो आता इथे यश. बघा प्रेक्षक हो, प अहो पण का असं म्हणते कावेरी. मी जे सांगतोय ते ऐका असं म्हणतो यश. तर आता डोळे बंद करतो तो कावेरीचे. आता प्रश्न विचारा असं म्हणतो इथे यश. कोणाला असं म्हणते कावेरी? स्वतःच्या मनाला असं म्हणतो यश. आईचं मन काय सांगतंय ते ऐका असं म्हणतो इथे यश, कारण आईचं मन कधीच खोटं बोलत नाही. यश या सगळ्या गोष्टींसाठी वेळ नाही आहे आता आपल्याकडे असं म्हणते कावेरी. फक्त अठ्ठेचाळीस तास आहेत आणि काही करून अमृताच्या तावडीतून चिकूला सोडवायचं आहे मला असं म्हणते कावेरी. तर आता इथे अमृताला दाखवलं बघा प्रेक्षक हो, काय आहे असं म्हणते अमृता, नुसतं कामं वाढवून ठेवले आहेत माझी असं म्हणते आता इथे अमृता. ए चिकू सोना म्हणता काय चाललंय तुझं, काय चाललंय तुझं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मावशी बघ ना असं म्हणते अमृता. त्याच्या हातात पाण्याचं भांडं दिलं, सगळं सांडून ठेवलं त्याने असं म्हणते अमृता. ए लबाड असं करतात काय कोणी, अगं अगं असं भांड्याने पाणी दिलं तर कसं पिलतो असं म्हणते सुलक्षणा. अगं लहान मुलांना प्रत्येक गोष्ट खेळणंच वाटते असं म्हणते सुलक्षणा. ते दे ते भांडं ते पुसून मला, मी भरवते पाणी त्याला असं म्हणते आता सुलक्षणा. ऐक सोना बंडू त्रास देतोस का आईला असं म्हणते सुलक्षणा. चला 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 असं म्हणते आता इथे सुलक्षणा. लबाड नुसता सगळीकडे पाणी पाणी करून ठेवलंय असं म्हणून आता पाणी पाजवते ती चिकूला. आहा असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता पाणी पितो बघा प्रेक्षक हो चिकू. मावशी असं म्हणते आता इथे अमृता, तू पाजतेस ना म्हणून हा पाणी पितोय असं म्हणते अमृता. माझ्याकडून पितच नव्हता ग, माझं काय ऐकतच नाही असं म्हणते अमृता. काळजी करू नकोस असं म्हणते सुलक्षणा. तुला तरी कुठे सवय आहे लहान मुलांना सांभाळायची, होईल हळूहळू सवय असं म्हणते सुलक्षणा. हो की नाही? नाही प्रयत्न करते मी असं म्हणते अमृता. पण असं म्हणते ती, हा ना काय सुचूच देत नाही ग असं म्हणते अमृता. अगं अमृता ही खूप मोठी जबाबदारी आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. अजिबात हलगर्जीपणा झालेला चालणार नाही असं म्हणते सुलक्षणा, नाहीतर ती कावेरी लगेच त्याचं भांडवल करेल असं म्हणते सुलक्षणा. आणि ती कशीही असली ना तरी चिकूला मात्र तिने खूप नीट सांभाळलंय असं म्हणते आता इथे सुलक्षणा.
आणि तुझ्यात काही कमी नाही, उलट वरचढ आहेस तिच्यापेक्षा असं म्हणते सुलक्षणा. आणि हेच तुला दाखवून द्यायचं आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. जमेल ना असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता अमृता म्हणते हो असं म्हणते ती, जमेल ना असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे सुलक्षणा खूप खुश असते बघा प्रेक्षक हो. आणि अमृताला भीती वाटत असते चिक्कूला बघून. बरं असं म्हणते अमृता, बरं मावशी तू खेळतेस का चिक्कूबरोबर थोडा वेळ, माझं कसं आहे केस जरा विस्कटलेत, मी जरा सेट करून घेते असं म्हणते अमृता. थांब अमृता असं म्हणते आता इथे सुलक्षणा, आता या सगळ्या गोष्टी तुझ्यासाठी दुय्यम असल्या पाहिजेत असं म्हणते आता इथे सुलक्षणा अमृताला. चिक्कू हीच तुझी जबाबदारी आहे पहिली, ह्याच्यावर जितका वेळ घालवशील ना तेवढं त्याला लळा लागेल तुझा असं म्हणते सुलक्षणा, बरोबर ना? हं, असं म्हणते ती. काय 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 घ्या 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 असं म्हणून खेळायला लागते परत. आता इथे बघा प्रेक्षक हो सुलक्षणा चिकू बरोबर, आईबरोबर खेळा, आजीला खूप काम आहे तसं म्हणते सुलक्षणा. टाटा म्हणते सुलक्षणा. आता तो खेळतोय किती छानपणे, चला चला इकडे चला म्हणून आता ती काके देते बघा प्रेक्षक हो सुलक्षणा अमृताच्या. आणि आता इथे सुलक्षणा अमृताला चिकूला देते आणि आता ती जाते बघा प्रेक्षक हो तिथून आणि म्हणते खेळ जरा त्याच्याबरोबर, बोल त्याच्याशी असं म्हणून सांगून जाते बघा प्रेक्षक हो, खेळ चला म्हणून. तर आता इथे सुलक्षणा बाहेर जाते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे प्रेक्षक हो अमृताला खूप राग आलेला असतो चिकूचा. आता काय तुझ्या पुढे पाठीमागे फिरायचं आहे का मी चोवीस तास, कंटाळा आलाय मला तुझा सांभाळायचा असं म्हणते आता इथे अमृता. पण आता तुझे कपडे पण बदलायचे आहेत मला, तुझे कपडे पण कावेरीकडे राहिले तसं म्हणते अमृता. चला घेऊन येऊयात असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. तर आता ती कावेरीच्या खोलीकडे जाते. कावेरी असं म्हणतो यश, एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का असं म्हणतो यश. काय असं म्हणते कावेरी, अहो चिकूला परत मिळवण्यासाठी आपल्याला फार काय करावंच लागणार नाही असं म्हणत यश. म्हणजे असं म्हणते कावेरी, म्हणजे अमृता चिकूशी कशी वागते, त्याची काळजी कशी घेते, आता फक्त एवढ्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि ह्या टास्कमध्ये अमृता नक्की फेल होणार आहे असं म्हणतो आता इथे यश. कारण आई पण मिरवणं खूप सोपं असतं असं म्हणतो यश, पण आई पण निभावणं, मुळाला सांभाळणं खूप कठीण आहे असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे यश म्हणतो अमृता त्याची आई म्हणून एकही जबाबदारी पार पडू शकणार नाही असं म्हणतो यश. पण असं म्हणते कावेरी, तुम्ही नेमकं काय सुचवताय मला असं म्हणते कावेरी. चिक्कूच्या बाबतीत तुम्ही कायम अलर्ट असता, चिक्कूला काय झालं तर तुम्ही हातातलं काम सोडून त्याच्याकडे लक्ष देता, ह्याचा अर्थ काय असं म्हणतात इथे यश. प्रत्येक बाबतीत चिक्कू माझी प्रायोरिटी आहे असं म्हणतात इथे कावेरी. एक्झॅक्टली अमृता हेच करू शकणार नाही असं म्हणतात इथे यश, कारण स्वतःच्या पलीकडे विचार करायची सवयच नाही आहे तिला असं म्हणतात इथे यश. आता तुम्हाला फक्त अमृतावर नजर ठेवायची आहे आणि ती चिकूकडे लक्ष देते की नाही हे बघायचं आहे असं म्हणतो यश. बरोबर बोलताय तुम्ही असं म्हणतात इथे कावेरी. अमृतासारख्या मुलीला जमेल असं कामच नाही आहे ते, तिला झेपेल ह्यापेक्षा मोठी जबाबदारी घेऊन खूप मोठी चूक केली आहे तिने असं म्हणते आता इथे कावेरी. लवकरच कळेल तिला असं म्हणते कावेरी. आता मी मी आहे आणि अमृता आहे असं म्हणते कावेरी. तर आता तेवढ्यातच यश बघतो बघा प्रेक्षक हो. तर आता चिकूचा आवाज येत असतो, जोर जोरात आवाज येत असतो आता चिकूच्या रडण्याचा. तर आता इथे अमृता आलेली असते बघा प्रेक्षक हो कावेरीच्या खोलीमध्ये. तर आता इथे कावेरी बघते चिकूला. चिकू असं म्हणते आता इथे कावेरी, ए इथेच थांब असं म्हणते आता इथे अमृता. तुझा ना इमोशनल ड्रामा नको आहे मला असं म्हणते आता अमृता. चिकूचं सामान राहिलंय तेवढं काय ते आणून दे असं म्हणते आता इथे अमृता. चिकूचं कसलं सामान असं म्हणते कावेरी. सामान म्हणजे त्याची खेळणी, त्याचे कपडे असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. एवढी कळत नाही का गं तुला असं म्हणते आता इथे अमृता. दे त्याचे कपडे आणून दे, चिकूचे कपडे बदलायचे आहेत आम्हाला असं म्हणते अमृता. हो की नाही, चिकू छान छान दिसणार आहे मग असं म्हणते अमृता. तुमची रूम इथेच आहे असं म्हणते आता कावेरी. इथल्या इथे कपडे घ्यायला किती उशीर लागणार आहे तुम्हाला, मोठ्या जाऊबाई असं म्हणते कावेरी. त्याचे कपडे मला आधीच का नाही दिले तू? तू नाही सगळं मुद्दाम करतेस माहिती आहे मला असं म्हणते अमृता. म्हणजे तू सांगायला मोकळी ना सगळ्यांना की कसं मी चिकूला सांभाळू शकत नाही, साधे त्याचे कपडे सुद्धा घेऊ शकत नाही म्हणून, हो ना असं म्हणते आता अमृता. हेच करायचा प्रयत्न करतेस ना तू असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे यश म्हणतो अमृता नको तेवढं डोकं चालवू नकोस असं म्हणतो इथे यश. मला ना तुमच्याबरोबर वादच घालायचे नाही असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. तर आता अमृता म्हणते चल बाजूला हो असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. तर अमृता म्हणते बाजूला हो म्हटलं ना असं म्हणते अमृता. तर आता इथे बाजूला होते अमृताचा ऐकून कावेरी. तर आता इथे अमृता जात असते तर तिला आता यश म्हणतो थांब गडबड करू नकोस, मी देतो कपडे असं म्हणतो आता इथे यश बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश जातो आणि कपडे देणार असतो आता तो चिकूचे बघा प्रेक्षक हो. तर आता तो ते कपडे आपल्या हातात घेतो आणि आता तो ते कपडे देतो बघा प्रेक्षक हो अमृताकडे. तर आता इथे कावेरी बघतच थांबते आणि खेळणी असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे चिकू रडायला लागतो. तर आता इथे यश बघतो कावेरीकडे. तर आता इथे यश खेळणी समोर ठेवलेली असतात ना, तर आता ती खेळणीसुद्धा अमृताला देतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे जे खेळणं असतं तो आपल्या हातामध्ये घेतलेला असतो. तर आता इथे चिक्कू जोरजोरात रडतच असतो. तर आता इथे त्याच्या हातामध्ये ते खेळणं असतं. तर आता देतो ते खेळणं. तर आता तेवढ्यातच कावेरी तिने म्हणते थांबा यश असं म्हणते आता इथे कावेरी, हे खेळणं नका देऊ असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे कावेरी म्हणते ते चिकूचं फेवरेट खेळणं आहे ना असं म्हणते कावेरी. तो आपल्याकडे परत आल्यावर द्यायला लागेल ना त्याला असं म्हणते कावेरी. तो तुझ्याकडे कधीच वापस येणार नाही, यावेळेस तू जितक्या लवकर ह्यातून बाहेर पडशील ना तेवढं बरं आहे तुझ्यासाठी असं म्हणते अमृता. तर आता इथे धक्का बसतो यश आणि कावेरीला, कारण चिक्कू आता लिगली सुद्धा माझाच होणार आहे असं म्हणते अमृता. बघू ना असं म्हणते कावेरी, कळेलच असं म्हणते ती. हो कळेल ना असं म्हणते अमृता. तुला का वाटलं असं म्हणते आता ती अमृता, जादू होईल आणि चिक्कू परत तुझ्याकडे येईल असं वाटतंय का तुला असं म्हणते बघा प्रेक्षका हो अमृता. आणि पुढच्या अठ्ठेचाळीस तासात काय, पुढच्या अठ्ठेचाळीस वर्षातही तो तुझ्याकडे कधीच वापस येणार नाही असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे धक्का बसलेला असतो कावेरीला आणि तो काकू म्हणून तुझ्याशी काही संबंध ठेवणार नाही याची खबरदारी मी घेईन ओके असं म्हणते आता इथे अमृता.
चिकूचं भविष्य आता माझ्या हातात आहे आणि त्याला कसं घडवायचं आहे हा माझा प्रश्न आहे असं म्हणते आता इथे अमृता. तू खेळणी देणारच की नाही असं म्हणते अमृता. मीच घेते असं म्हणते आता इथे अमृता. तर आता चिकू रडायला लागतो बघा जोरजोरात प्रेक्षक हो. तर आता इथे खेळणी वगैरे सगळी घेते अमृता चिकूची आणि आता घेऊन जात असते ती. ओ म्हणत असते अमृता, चिकू तू का रडतोय असं म्हणून ड्रामा करायला लागते आता अमृता. तर आता इथे कावेरी त्याचा हात काढते बघा प्रेक्षक हो अमृताचा आणि खाली ठेवते ती चिकूच्या. तर आता इथे काय करते समजतच नाही खरं तर. तर आता कावेरी म्हणते तुझ्या बांगड्या टोचतायत त्याला असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे कावेरी म्हणते कोण आहे ते लबाड, मध्ये रडतंय मध्येच हसतंय अमृता असं म्हणतो आता यश. मातृत्व मनात असावं लागतं असं म्हणतात इथे यश. त्याचा क्रॅश कोर्स करता येत नाही, चिकूला ट्रॉफी समजतेस तू जी तू जिंकली आहेस असं म्हणतो होता इथे यश. तर आता इथे बघा प्रेक्षक हो यश म्हणतो पण कावेरीसाठी चिकू त्यांचा मुलगा आहे असं म्हणतो होता इथे यश. तर आता इथे कावेरी बघत असते चिकूकडे, त्याचं मन त्याला होणारा त्रास फक्त कावेरीना कळतो असं म्हणतो होता इथे यश. तू कितीही प्रयत्न कर अमृता, कावेरीच चिकूची आई होती असं म्हणतो होता इथे यश आणि कावेरीच चिकूची आई असेल असं म्हणतो होता इथे यश. तर आता अमृता निघून जाते बघा प्रेक्षक हो तिथून. यश असं म्हणते आता इथे कावेरी, यश तुमच्याशी बोलून माझ्या मनाला उभारी आली असं म्हणते कावेरी. तर आता ती म्हणते आता तुम्ही बघाच मी काय करते ते असं म्हणते आता कावेरी. अमृता असं म्हणते कावेरी, माझ्या चिकूला माझ्यापासून हिरावून घेतलेस ना, आता तुला त्याची किंमत मोजावीच लागणार असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे सकाळ झाले दाखवले बघा प्रेक्षक हो. तर आता अमृता म्हणते आणलंस का सगळं, तर आता इथे साईन करा ना असं म्हणत होता इथे तो माणूस. तर आता इथे अमृता साईन करते बघा प्रेक्षक हो आणि काय काय सामान आलेलं असतं बघा प्रेक्षक हो आता पॅक होऊन. Thank you असं म्हणतो तो. तर आता इथे अमृता म्हणते मी हे दोन पार्सल घेऊन आत जाते, तुम्ही बाकीचं सामान आत घेऊन या असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे सामान सगळं आत घेऊन जाते बघा प्रेक्षक हो अमृता. तर आता इथे सुलक्षणा खेळत असते चिक्कू बरोबर. तर आता इथे अमृता घेऊन येते सगळे पार्सल. तर आता इथे सुलक्षणा म्हणते बाप रे अगं काय एवढं सगळं असं म्हणते सुलक्षणा. मावशी अगं असं म्हणते अमृता, चिकूसाठी छोटीशी गंमत आहे असं म्हणते आता इथे अमृता. ही छोटीशी गंमत आहे का, बाप रे अजून काय काय आहे त्यात, काय काय एवढं सगळं असं म्हणते सुलक्षणा. अगं त्याच्यासाठी छान एक खेळणं मागवलंय असं म्हणते अमृता. आणि मावशी असं म्हणते आता इथे अमृता, या पोत्यात ना मी गावावरून काहीतरी खाद्य मागवलेत आणि एक मिनिट. तर आता ती सगळं सामान बाहेर काढत असते बघा प्रेक्षक हो चिकूसाठी आणि यात साजूक तूप आहे असं म्हणते अमृता. मग काय साजूक तुपात छान बदाम काजू खाऊन आमच्या चिकूच्या साठी शिरा करूया, त्याला खाऊ घालूया असं म्हणते आता इथे सुलक्षणा का नाही. चिक्कू असं म्हणून खेळत असते ती सुलक्षणा बरोबर. आणि चिकूसाठी छान एक गाडी पण आणली असं म्हणते अमृता. अरे असं म्हणते अमृता, हे तर विसरलेच मावशी असं म्हणते आता अमृता. ह्यात बांबूच्या कातड्यापासून बनवलेले कपडे आहेत म्हणजे चिकूला त्रास पण होणार नाही असं म्हणते अमृता. मला समजत नाही आहे पण अगं किती खर्च केलास तू हा असं म्हणते सुलक्षणा. आईचं प्रेम असंच असतं ना, त्यात कुठं आपण पैसा वगैरे बघतो असं म्हणते आता अमृता. इनफॅक्ट मी चिकूसाठी अजून बरंच काही मागवणार होते असं म्हणते अमृता, पण म्हटलं वाटतं अंग उगाच कपडे छोटं नको व्हायला असं म्हणते अमृता, पुढच्या वेळी मागवेल. बरोबर आहे हो असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता खेळत असते ती चिकू बरोबर. मावशी आपल्या घराजवळचं खोटं आहे ना, मी तिथून रोज चिकूसाठी फ्रेश दूध घेऊन येईल असं म्हणते अमृता. ओ ग म्हणजे त्याला कसं ताजं दूध दिल्यावर त्रास नाही होणार पोटाला असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे कावेरी येते बघा प्रेक्षक हो. पण ते दूध त्याला पचते की नाही हे बघितलं का असं म्हणते आता इथे कावेरी. त्याची काळजी करू नकोस तू कावेरी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मी आहे ना आता तिच्याबरोबर असं म्हणते सुलक्षणा. आणि अगं दूध घातलं ना तर काहीच त्रास होणार नाही चिक्कूला असं म्हणते आता इथे सुलक्षणा. पण अमृता अगं चिक्कू बरोबर जरा जास्तच वेळ घालवत जा असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा म्हणते काय आहे मुलं शांत झोपली ना तरच आईने आपली कामे करायची असतात असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि ह्या वयाच्या मुलांकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवायला लागतं हो की नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. मावशी असं म्हणते आता इथे अमृता. हो ना, त्यांच्यासमोर अशी खेळणी टाकली की आपलं काम झालं असं होत नाही असं म्हणते आता इथे कावेरी. त्यांच्याबरोबर आपल्याला पण खेळावं लागतं असं म्हणते कावेरी. आम्ही रोज सकाळी चिकूला दोन तास खेळायला घेऊन जातो असं म्हणते कावेरी. तो खेळला की दमतो आणि मग दमल्यावर त्याला भूक लागते, मग त्याला खायला घा दिलं की तो शांत झोपतो असं म्हणते कावेरी. हे मात्र अगदी बरोबर आहे हा अमृता असं म्हणते आता सुलक्षणा. त्याच्याबरोबर खेळलीस ना की त्याला शांत झोप लागेल दमल्यावर असं म्हणते आता इथे सुलक्षणाने. उठला की भूक लागेल, जा बघू असं म्हणते सुलक्षणा. त्याला बाहेर खेळायला घेऊन जा असं म्हणते सुलक्षणा. चला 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 आई बरोबर जायचं ना खेळायला असं म्हणते सुलक्षणा. जा घेऊन जा यायला, खेळ त्याच्याशी असं म्हणते सुलक्षणा. बाहेर जा खेळायला आईबरोबर असं म्हणून आता सुलक्षणा चिक्कूला देते अमृताला आणि अमृता आता चिक्कूला घेऊन जाते बघा प्रेक्षक हो. तर आता ती बघते कावेरीकडे परत. तर आता अमृता म्हणते मावशी असं म्हणते आता इथे अमृता, मला ना जरा बाहेर जायचं होतं असं म्हणते अमृता. बाहेर असं म्हणते सुलक्षणा. बाहेर अगं माझी ना पार्लरची अपॉइंटमेंट होती असं म्हणते अमृता. पण डोंट वरी, मी चिकूला आधी झोपवते आणि तो उठायच्या आत मी परत येईन असं म्हणते आता इथे अमृता. चालेल ना असं म्हणते अमृता. ठीक आहे जा असं म्हणते सुलक्षणा. तर आता इथे सुलक्षणा मुद्दाम बघते कावेरीकडे. तर कावेरी काय बोलतच नाही बघा प्रेक्षक हो. तर आता इथे दुपार झालेली असते. कसला आवाज येतोय असं म्हणून खेळायला लागते आता अमृता चिकूसोबत. आवडली का मुलाला एका गाडी? आहा असं म्हणते अमृता. वा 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 वा, चला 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 असं म्हणते अमृता. अमृता असं म्हणते आता सुलक्षणा, चिकूची जबाबदारी तुझ्यावर सोपवण्याची माझा निर्णय किती योग्य होता ह्याचा मला खूप आनंद होतो असं म्हणते सुलक्षणा. बघ किती लगेच त्याला लगेच आपलंसं केलंस असं म्हणते सुलक्षणा. मावशी चिकू बरोबर कसा वेळ जातो हे कळतच नाही असं म्हणते अमृता. चालू दे चालू दे तुमचं, मला काम आहे तसं म्हणते सुलक्षणा. मावशी असं म्हणते अमृता, थांब ना मी मदत करते तुला असं म्हणते अमृता. नको अगं तू खेळ चिकू बरोबर असं म्हणते सुलक्षणा. बघतो किती आनंद येतोय तुझ्यासोबत असं म्हणते आता इथे सुलक्षणा. असो हां असं म्हणते आणि जाते तिथून आता सुलक्षणा. तर आता इथे अमृता बाहेर असते ना, तर आता इथे अमृता परत आपलं चेहरा बदलते हो असं म्हणून बसून टाकते ती आता बघा प्रेक्षक हो त्या समोरच्या बाकावर. तर आता अनुष्का येते तेवढ्यातच तिथे. चल चिकू आपण खेळूया तुझ्या टॉयसोबत असं म्हणते अनुष्का. अनुष्का असं म्हणते आता इथे अमृता बाजूला हो बाजूला हो म्हटलं ना, काय आहे त्या खेळण्याला हात काय लावतेस तू असं म्हणते अमृता. ते किती महागडं खेळणं आहे माहिती आहे का असं म्हणते अमृता. ते खेळणं तुटलं त्याला काय झालं तर तुझा बाप नवीन खेळणं आणून देणार आहे का असं म्हणते अमृता. तर आता इथे विद्या येते आणि म्हणते बाप कुणाचा काढतेस ग, माझ्या मुलीशी नीट बोलायचं असं म्हणते आता इथे विद्या. ती काय रस्त्यावर पडलेली नाही आहे आज, आजपर्यंत जे तिला हवं होतं ते देत आलोय आम्ही, आणि एवढा पुळका आला तुमच्या या गाडीचा तर जा ती तिजोरीत बंद करून ठेवा, पण माझ्या मुलीला काय बोलायचं नाही असं म्हणून तर रडते बघा प्रेक्षक हो विद्या. एक मिनिट असं म्हणते आता इथे अमृता, जरा शांत व्हा, मी काहीही बोलले तर लगेच कसं वाईट वाटतं हो तुम्हाला असं म्हणते आता इथे अमृता. तुमच्या मुलीला ह्या अशा खेळण्याची सवय लागलीच तर तुम्हाला परवडणार आहे का ते असं म्हणते आता इथे अमृता. अहो असं म्हणते अमृता, त्या खेळण्याची किंमत माहिती आहे का असं म्हणते अमृता. तुमच्या नवऱ्याचा पगारही तेवढा नसेल असं म्हणते आता इथे अमृता. अनुष्का बाळा असं म्हणते आता अमृता, तुला म्हणून सांगते ह्या घरातला हा सगळा खर्च माझ्या कंट्रोलमध्ये आहे असं म्हणते आता इथे अमृता. पण तरी बघ ना, तुझी आई मात्र माझ्याकडे वाईटच वागते असं म्हणते अमृता. चल अणू असं म्हणते विद्या. एक मिनिट असं म्हणते अमृता. एक मिनिट बोलते ना मी तिच्याशी असं म्हणते अमृता. अनुबाळा असं म्हणते अमृता. अनुबाळा मी तुझी काकू आहे म्हणून तुला एक सल्ला देते असं म्हणते आता इथे अमृता. आत्तापासूनच काहीतरी काम शिक. काय आहे ना असं म्हणते अमृता, तुझ्या आईबाबांकडे इतके पैसेच नाही आहेत का असं म्हणते अमृता. तुम्ही फक्त एवढ्या मोठ्या घरात राहताय पण ह्या घरात राहायची त्याची परिस्थितीच नाही आहे. हे बघ तुला दुसरं कोणी सांगणार नाही म्हणून मी सांगते ओके असं म्हणते अमृता. तुला लाज नाही वाटत आहे, लहान आहे ती असं म्हणते विद्या. तिच्याशी असं बोलतेस असं म्हणते विद्या. त्याच काय लाज वाटायची असं म्हणते अमृता. खरं काय ते सांगते मी तिला असं म्हणते अमृता. तिला माहीत असेल तर सांगा म्हणावं, बाकी कुठलाही सोंग घेता येतं पण पैशांचं सोंग नाही घेऊ शकत असं म्हणते अमृता. हं कळलं का असं म्हणते आता इथे अमृता. अणू असं म्हणते आता इथे विद्या. चल बाळा. तर आता विद्या घेऊन जाते बघा प्रेक्षक हो अनुष्काला. तर आता इथे अमृता मात्र खूप खुश होते. तर अमृता आता चिकूला घेऊन आत येते. चिकू आता मी थकली आहे असं म्हणते अमृता. आता बस बरं इथे असं म्हणते अमृता. तर आता बसवते ती चिकूला त्या सोफा सेटवरती आणि बस इथे आणि ह्याच्याशी खेळ असं म्हणते अमृता. आणि अजिबात आवाज नको आहे मला ओके असं म्हणते अमृता. चुप. तर अमृता पण समोर बसलेली असते बघा प्रेक्षक हो तिथे. खेळ त्याच्याशी असं म्हणते अमृता. माझ्याकडे असं नको बघत बसूस असं म्हणते ती. तर आता इथे अमृता म्हणते पार्लरची अपॉइंटमेंट घेऊ का, नेल्स पण करायचे आहेत असं म्हणते अमृता. तर आता अपॉइंटमेंट घेत असते ती. तर आता इथे चिकू झोपलेला असतो बघा प्रेक्षक हो तिथं. चिकू पडशील असं म्हणते आता इथे अमृता. तर आता ती बसवते चिकूला, असं बस बरं असं म्हणते आता इथे अमृता. काय तुझं हे खेळ जशी आडवं पडायचं असतं का असं असं म्हणते आता इथे अमृता. जाऊ बाई असं म्हणते आता इथे कावेरी. काय झालं असं म्हणते कावेरी. मग आजचा उत्साह कुठे गेला असं म्हणते आता इथे कावेरी. आवडतात चिकूला लपंडाव सारखे गेम खेळा ना त्याच्याशी असं म्हणते कावेरी. तुझं काम आहे ना, जा इथून निघून असं म्हणते आता इथे अमृता कावेरीला. तेच तर करते मी असं म्हणते कावेरी. तुम्ही अशा ऐकणार नाही असं म्हणते कावेरी. मी ना माना सांगते तुम्ही चिकूला असं एकटं सोडलंय ते असं म्हणते कावेरी. मा असं म्हणते कावेरी. चिकू चिकू असं म्हणून घ्यायला जाते आता इथे अमृता. आपण खेळूया ये ये असं म्हणते आता अमृता. करून खेळायला लागते आता इथे अमृता. कसं कसं असं म्हणते अमृता. तर खेळायला लागते आता ती बघा प्रेक्षक हो चिकू सोबत. तर आता इथे आपण खेळूया दोघे, हां हां हो की नाही असं म्हणते आता इथे अमृता. हो चल असं म्हणते आता ती. वन टू थ्री असं म्हणते आता इथे अमृता. खरंच खूप दमले असं म्हणते अमृता. आता ती म्हणते आता तुला टेबलवर ठेवूया हां हां. आणि आता ती उभं राहते बघा प्रेक्षक हो आता चिकूला त्या टेबलवरती आणि खेळायला लागते ती वन टू वगैरे तिच्यासोबत. तर आता इथे काय झालं असं म्हणते, कारण चिकू रडायला लागतो. ही तर फक्त सुरुवात आहे अमृता, चिकूला सांभाळताना तुझी पूर्ण वाट लागणार आहे माहिती आहे मला. आता बघ मी तुला कसं थांबवते ते असं म्हणते आता इथे प्रेक्षक हो कावेरी. तर आता इथे अमृता इथे चिकूला खाडवण्यासाठी चिकू असं म्हणते आता इथे अमृता, तुझ्यासाठी भात आणलाय असं म्हणते आता इथे अमृता. खाणारीस की नाही, चल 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 आकर असं म्हणते अमृता. आ असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे ती आकळ बरा असं म्हणते आता त्याला. व्हेरी गुड असं म्हणते आता इथे अमृता. भुकण्याला लागले, चिकूला लागले ना असं म्हणते अमृता. असं म्हणते ती. चिकू खा बरं असं म्हणते अमृता. चिकू असं म्हणते आता इथे अमृता. चिकू खा म्हटलं ना तुला. चिकू मला उशीर होतोय, मला पार्लरला जायचंय. ओके तुला खाऊ घालून झोपवून मग मला जायचंय, तू खा बरं पटकन असं म्हणते अमृता. चिकू आता खाणारीस की फटका देऊ तुला असं म्हणते अमृता. जाऊ बाई असं म्हणते आता कावेरी. खाऊ घालताय का चिकूला असं म्हणते आता इथे कावेरी. पण पाणी आणायचं विसरलात तुम्ही. हरकत नाही मी घेऊन आले असं म्हणते आता ती. खा हा चिकू असं म्हणते आता इथे कावेरी. आणि हा असं म्हणते कावेरी, अजिबात त्रास देऊ नकोस तुझ्या नव्या आईला असं म्हणते आता इथे कावेरी. चिकू असं म्हणते आता इथे अमृता. खा बाळा चला कर असं म्हणते आता इथे अमृता. चिकू असं म्हणते ती, काय खा ना. तर आता इथे कावेरी हसायला लागते. काय जाऊ बाई, आई होणं इतकं सोपं नसतं. मुलाची झोपण्याची खाण्याची वेळ पाळावी लागते. ते नाचवतात तसं नाचायला लागतं अगदी आनंदाने, चिडचिड न करता असं म्हणते कावेरी. ए मला तुझी फाड तू बडबड ऐकायची नाही हां असं म्हणते अमृता. बडबड नाही, महत्वाचं सांगतेय. आताशी फक्त दुपार झाली आहे, संध्याकाळी त्याला अप्पल द्यायचं असतं, रात्री मऊ खिचडी द्यायची असते, नाश्त्याला नाचणीचं सत्व किंवा शिरा द्यायचं असतं आणि एवढं सगळं वेळेवर द्यायचं असतं असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे भुकेने रडायला लागलं की नाही असं म्हणते आता इथे कावेरी. अहो बघताय काय, पटापटा आवरा, खूप काम आहेत असं म्हणते आता इथे कावेरी. तर आजचा भाग इथे संपतो. बघूया रिकॅपमध्ये काय येते. तर आता इथे आजचा भाग इथे संपतो. तर बघूया रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे अमृता म्हणते मला माहिती आहे की चिकू त्याच्या आईला नक्की विसरेल. तर आता सुलक्षणा पण समोर बसलेली असते आणि कावेरी पण. काळजी करू नका असं म्हणतो यश. चिकू लवकरच त्याच्या आईकडे असेल. अठ्ठेचाळीस तासापैकी अठरा तास तर निघून गेले, चिकू परत येईल कसा आपल्याकडे असं म्हणते कावेरी. ही सांभाळते चिकूला असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बाळ कुठे दाखवा असं म्हणते ती. तर आता नाही आहे चिकू इथे, तुम्हीच सांगा एका बाळाची आई कधी निष्काळजी असू शकते, तुम्हीच सांगा असं म्हणते कावेरी. ही चिकूची जबाबदारी घेतो म्हणते आणि तुम्हाला खरंच असं वाटतं की ही चिकूला नीट सांभाळू शकेल असं म्हणते कावेरी त्या ऑफिसर समोर बघा प्रेक्षक हो. तर आता रिकॅप सुद्धा इथे संपतो. आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.